अध्यक्ष महोदय,
नाही, आता शेवटचे दोन प्रश्न, एक अनिल देशमुख साहेबांचा आणि त्यांचा.
सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय,
पुढे पुढे जाऊ, खूप झाले आता.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय अत्यंत या विषयामध्ये शांतपणे आणि गंभीरपणे अशा पद्धतीचं उत्तर देत आहेत.
मी यादीप्रमाणे चाललोय, माझ्याकडे तुम्ही यादी बघा.
मी आपल्या एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की अशाच प्रकारे मला वाटतं राजस्थानमध्ये आपलं राजस्थान राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि त्या राजस्थान विधिमंडळामध्ये सुद्धा हाच विषय मोठ्या गांभीर्याने चर्चेला गेला आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय अशी एक बाब समोर आली की मुळामध्ये हे जरी नोकरी विषयक पेपर फुटीचा विषय असला तरी याची सुरुवात ही 10वी 12वी किंवा शैक्षणिक वर्षापासून सुरू होते. सुरू अशा करता होते की तिथं या पद्धतीच्या पेपर फुटीमध्ये काही तरुणांना काही शैक्षणिक संस्था उत्तरं मिळवून देतात, उत्तरपत्रिका मिळवून देतात आणि उत्तरपत्रिका मिळवून नापास होणारी मुलं सुद्धा पास केली जातात आणि तीच मुलं उद्या शासकीय सेवेच्या परीक्षेकरता अध्यक्ष महोदय बसतात आणि तिथं सुद्धा ही यंत्रणा अशी काम करते की शैक्षणिक जीवनामध्ये सुद्धा त्यांना पास करायचं आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना पेपर फुटी करून पास करायचं. असा एक जबरदस्त घोटाळा हा राजस्थान सरकारच्या मध्ये उघडकीस आलेला आहे. हीच कदाचित लिंक किंवा असा प्रकार आपल्या राज्यात होतोय का हे सुद्धा आपण तपासणं गरजेचं आहे आणि म्हणून ते आपण तपासाल का, हा पहिला प्रश्न आहे. आणि आता माझा प्रश्न शांतपणे ऐकून घ्या. देवेंद्रजी नेहमी सांगतात की नॅरेटिव्ह तुम्ही सेट करता, ते कधी कधी म्हणतात माझ्याकडे बरंच काय आहे पण नंतर कधी बोलेन, योग्य वेळेला बोलेन. देवेंद्रजी, माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे. महापरीक्षा पोर्टल 2018-20ला फेल्युअर ठरलं तेव्हा सरकार कोणाचं होतं? मुंबई पोलीस पेपर फुटी 2022ला झाली, तलाठी पेपर फुटी 2023ला झाली, महानिर्मिती पेपर फुटी 2023ला झाली, वन विभाग पेपर फुटी 2023ला झाली, मृदसंधारण विभाग पेपर फुटी 2023ला झाली, नगर परिषद आणि झेडपी पदांची पेपर फुटी 2023ला झाली. आपण जे सांगता की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळं घडत होतं, या कालावधीमध्ये देवेंद्रजी सरकार कोणाची होती? ही आपलीच होती. आणि म्हणून सरकार कोणाचीही असू द्या, हा जो रोग लागलेला आहे ना, हा रोग दूर करण्याकरता तुम्ही जो जो काही उपाययोजना कराल त्याला त्याला आम्ही सहकार्य करू, कारण अनेकांच्या भविष्यावर याच्यामुळे वरवंटा फुटतोय. त्यामुळे राजस्थानमध्ये जी गोष्ट उघडकीस आली तशाच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा काही यंत्रणा चालू आहेत का याचा तपास घेऊन काही तरुणांचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टीनं एक सरकार म्हणून, एक कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून आपण या संदर्भामध्ये कठोर पावलं उचलाल का? कायदा तर येईलच, पण कायद्यानं हा प्रश्न सुटणार कसा नाही हे सुद्धा राजस्थानमध्ये विस्तारानं सांगितलेलं आहे. अशा तीन गोष्टीचा आपण अभ्यास कराल का? असे तीन माझे अत्यंत पॉइंटेड प्रश्न आहेत.